शाळेचा डबा असो वा सकाळचा नाश्ता असो, अगदी झटपट होणारी आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट, बनवायलासुद्धा तेवढीच सोपी आणि झटपट होणारी अशी आपली ही आजची रेसिपी आहे. चला तर मग सुरू करूया. आता आज आपण बनवतो आहे मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ. आता इथं मी एक वाटी मटकी घेतलेली आहे, याला छान असे मोड आलेले आहेत. आता ही मटकी जी आहे ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये मी 4 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि आता आपण हे झाकण लावून मिक्सरला छान असं हे वाटण करून घेऊया. आता आपण ही मटकी जी आहे ती छान अशी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. आता ही एका ताटामध्ये काढून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 1 कप इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 कप इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथं बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर, एक मध्यम आकाराचा कांदा टाकूया. त्याचबरोबर 1 टीस्पून ओवा, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ, एक अर्धा चमचा हळद टाकूया आणि आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते चांगले मिक्स करून घेऊया. आता मटकीचा वाटल्यामुळे थोडा ओलसरपणा आहे, तो अगोदर छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर मग थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. आता आपलं हे थालीपीठ बनवण्यासाठी पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. आता इथं मी एक सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि पिठाचा गोळा घेऊया आणि छान असं हे थालीपीठ जे आहे पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हे थालीपीठ बनवायला अतिशय सोपं आहे, अगदी झटपट तुम्ही हे थालीपीठ बनवू शकता. मुलांच्या डब्यासाठी असो किंवा सकाळी घाई गडबडीत जर तुम्हाला नाश्ता बनवायचा असेल कमी वेळेमध्ये, हे थालीपीठ खायला अतिशय उत्तम लागतं. त्यानंतर मी अगोदर पॅनवर थोडंसं तेल टाकून घेतलं आणि त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान असं तेल टाकून आपण हे खरपूस असं हे भाजून घेतलेलं आहे. परत त्याच पद्धतीनं सुती कापडावर छान असं थोडंसं पाणी टाकून त्यानंतर पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपलं हे थालीपीठ जे आहे ते थापून घ्यायचं आहे. थापून झाल्यानंतर छान असे आपल्याला याला होल करून घ्यायचे आहे. सगळ्यात शेवटी आपण थापून झाल्यानंतर याला आता अशा पद्धतीनं होल करून घेऊया आणि आता हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. परत त्याच पद्धतीनं आपण थोडंसं यामध्ये तेल टाकायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं हे भाजलं जाईल. तुम्ही बटर टाकून किंवा तूप टाकूनसुद्धा हे भाजू शकता. मी तेल टाकून छान असं खरपूस असं हे थालीपीठ आहे ते भाजून घेतलेलं आहे. आता असे करून आपण बाकीचे सुद्धा थालीपीठ जे आहे ते खमंग असे भाजून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता इथं मस्त असं आपलं गरमागरम मोड आलेल्या मटकीचं थालीपीठ बनवून तयार आहे. तुम्ही हे सॉससोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.